नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. आज आपण गणेश जयंती निमित्त आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी नैवेद्याची थाळी करणार आहोत. बऱ्याच भागामध्ये ना या नैवेद्याच्या थाळीतले पदार्थ हे कांदा आणि लसूण न वापरता बनवलेले असतात. तर आज आपण कांदा आणि लसूण न वापरता हे पदार्थ कसे करायचे हे पाहणार आहोत आणि खास आपल्या गणपती बाप्पासाठी स्पेशल असे मोदक. तर वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण वडी तयार करून घेऊया. तर इथे मी मेथी आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी नितळून घेतलंय. आता ही बारीक चिरून घ्यायची. इथे बघा, ही मस्त चिरून झाली आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. तर इथे ही वाटलेली हिरवी मिरची आणि आलं एक चमचा, हळद पाव चमचा, एक चमचा धणे आणि जिरेची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा ओवा आहे, हा असा हातावर चोळून घालायचा, हिंग, दोन चमचे पांढरे तीळ, हे थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सर्व आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे असं हाताने आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे जे आपण मसाले टाकलेत ना त्यामुळे याला पाणी सुटतं. आणि नंतर यामध्ये जे पिठं आहेत ती घालायची आहेत. हे मोठी वाटी भरून चणा डाळीचं पीठ आणि हे तीन चमचे तांदळाचं पीठ, हे सर्व मिक्स करून घेऊया. आधी जे पाणी सुटलंय ना त्या पाण्यामध्येच आधी हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं. खूप जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही, घट्ट गोळा तयार करायचा याचा मळून. आता याला थोडं तेल लावायचं आणि याचे दोन भाग करायचे आणि अशा पद्धतीने ते रोल करून घ्यायचे. आता या वड्या मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. तर कुकरमध्ये बसेल एवढं ताट घेतलंय आणि त्याला सर्व बाजूने तेल लावून घेतलंय. त्यावर हे रोल ठेवून द्यायचे आणि आता हे कुकरमध्ये लावून घेते.
इथे वड्या तयार आहेत. आता या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तर या सेपरेट न उकळता मी इथे डाळ भातासोबतच कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. म्हणजे हे तिन्ही पदार्थ एकत्र शिजतील आणि आपला वेळही वाचेल. इथे हे एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा आणि त्याच्या दीडपट यामध्ये पाणी घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलंय. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये पाणी घातलंय. आता यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, हिंग, पाव चमचा जिरे, एक टोमॅटो, छोटा टोमॅटो आहे बारीक चिरून घातलाय. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि हे कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये ना खाली बेसला पाणी घालायचं, त्यावर हा भाताचा डब्बा, डाळीचा डब्बा, त्यावर आपल्याला ह्या वड्या ठेवायच्या आणि या कुकरच्या चार शिट्ट्या होईसर आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. हे शिजतंय तोवर आपण फ्लॉवर मटारची भाजी तयार करूया. इथे वाटीभर मटार घेतलाय आणि त्याच्या निम्मा आपल्याला फ्लॉवर घ्यायचा आहे आणि या फ्लॉवरचे असे मीडियम साईजचे तुरे काढून घ्यायचे आणि फ्लॉवर साफ करून झाल्यानंतर गरम पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि त्यामध्ये फ्लॉवर घालून ठेवायचा. त्यामुळे काय होतं, फ्लॉवरमध्ये जर थोडी कीड वगैरे असेल ना तर ती निघून जाते. आता या भाजीसाठी एक वाटण तयार करूया. तर त्यासाठी इथे तीन चमचे सुकं खोबरं घेतलंय. इथे तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता. एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आलं, एक मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, दोन चमचे पांढरे तीळ. आता हे सर्व आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटायचंय. हे असं वाटून झालंय. आता यामध्येच आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे आणि वाटून घ्यायचंय पुन्हा एकदा. इथे बघा हे मस्त वाटून झालंय. आता आपण भाजी करून घेऊया. तर इथे कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलंय आणि अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये हे तयार केलेलं वाटण घालायचं आणि हे वाटण या तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचंय. चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतायचंय. इथे गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आणि चांगलं तीन ते चार मिनिटभर हे आपल्याला परतून घ्यायचंय. आता इथे बघा याला तेल सुटू लागलंय. आता यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि दीड चमचा लाल मिरची पावडर. आता इथे तिखट तुम्हाला जसं कमी जास्त हवंय तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि हे मसाले या वाटणामध्ये मस्त व्यवस्थित असे परतून घ्यायचे. इथे हे व्यवस्थित असे परतणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे काय होतं, भाजीला खूप छान रंग येतो आणि चवही खूप छान लागते. त्यामुळे हे मसाले ना तेलामध्ये व्यवस्थित असे परतले गेले पाहिजेत.
आता इथे बघा हे मस्त असं परतलं गेलंय. आता यामध्ये घालायचं आहे स्वच्छ धुवून घेतलेला मटार आणि फ्लॉवर आणि हे या वाटणामध्ये मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटभर आपल्याला हे पुन्हा परतून घ्यायचं आहे. या भाज्या या वाटणामध्ये मस्त परतलं गेलं ना की या शिजतात देखील पटकन आणि त्याची चव देखील खूप छान लागते, त्यामुळे हे छान परतून घ्यायचं. इथे या भाज्या छान परतून झाल्यात. आता हे शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आहे, जेणेकरून भांड्याला लागलेला जो मसाला असतो तो वाया देखील जात नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे मला ग्रेव्ही थोडी घट्ट वाटते, तर यामध्ये आणखी कपभर मी पाणी घालते आणि यामध्ये घालायचं चवीप्रमाणे मीठ. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटाकरता अगदी स्लो गॅसवर आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. इथे एका बाजूला भाजी शिजते तोवर आपण डाळ फोडणी देऊया. तर इथे कुकर छान गार झालाय आणि यामध्ये वड्या पण छान उकडल्या गेल्यात आणि ही डाळ देखील छान शिजली आहे. आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि ही डाळ आता आपण फोडणी देऊया. तर इथे भांड्यामध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलंय. यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे, दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची, पाव चमचा हिंग घालायचं आणि दोन सुक्या लाल मिरच्या छान परतून घ्यायच्या. यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि लगेचच शिजवलेली डाळ घालायची. यामध्ये पुरेसं असं पाणी घालायचं, जशी तुम्हाला डाळ घट्ट पातळ हवी आहे तेवढी तेवढं पाणी घालायचं आणि ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता ही डाळ आपण आंबट गोड चवीची करणार आहोत, म्हणून यामध्ये घालायचे तीन ते चार चिंचेच्या पाकळ्या, अर्धा चमचा गूळ आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला दोन मिनिटभर आपल्याला दणदणीत अशी उकळी काढायची. इथे बघा ही डाळ मस्त अशी उकळू लागली आहे. यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आणखी एक मिनिटभर ही उकळून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे मस्त आंबट गोड चवीचं चिंचगुळाचं फोडणीचं वरण तयार आहे. आता पाहूया भाजी शिजली आहे का. तुम्ही इथे बघू शकता भाजीला मस्त असं दाटसरपणा आला आहे आणि मटार आणि फ्लावर देखील मऊ असं शिजलं गेलं आहे. आता इथे आपली भाजी तयार झाली आहे. यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. इथे आपली भाजी आणि फोडणीचं वरण तयार झालंय आणि वड्या देखील उकडून तयार आहेत, त्या आपण आता फ्राय करून घेऊया.
या वड्या अशा पद्धतीने गोल गोल कापून घ्यायच्या. खूप जास्त जाड कापायच्या नाहीत किंवा खूप जास्त पातळ कापायच्या नाहीत. तुम्ही ते बघू शकता, या अशा कापून घ्यायच्या आहेत. फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि दोन्ही बाजूंनी खरपूस अशा या वड्या तळून घ्यायच्यात किंवा फ्राय करून घ्यायच्यात. तुम्ही इथे बघू शकता काय मस्त अशा कुरकुरीत अशा ह्या वड्या झाल्या आहेत. ह्या अशा पद्धतीने सर्व वड्या तुम्ही तळून घ्यायच्यात किंवा फ्राय करून घ्यायच्यात. आता तयार करून घेऊया मोदक. तर गणपती बाप्पासाठी जे मोदक करतोय आपण ते एकदम हेल्दी असे मोदक आहेत, Suger Free Modak आहेत. यामध्ये आपण साखरेचा किंवा गुळाचा वापर करणार नाहीये. तर इथे आपण मिक्स सीड्स आणि ड्रायफ्रुट्सचे आपण मोदक करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. तर इथे घेतले बदाम, काजू, pumpkin seeds, sunflower seeds, watermelon seed, पांढरे तीळ, अक्रोड, मनुका आणि खजूर घेतले, त्यातले बिया काढून घेतलेत. आता हे आपण सर्व भाजून घेणार आहोत. थोडं हलकं हलकं भाजायचंय, खूप जास्त भाजायचं नाही. तर त्यासाठी इथे एक पॅन गरम करून घेतलाय. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि त्यानंतर सर्वात आधी आपण बदाम भाजून घेऊया. हे बदाम एक मिनिटभर भाजून झाले. यामध्येच घालूया आपण काजू आणि हे दोन्ही एकत्र भाजून घ्यायचं. हे बघा, हे भाजून झाले. आता आपण काढूया हे. आता भाजूया हे सीड्स. हे सीड्स भाजायला फारसा वेळ लागत नाही, पटापट भाजले जातात. साधारण एक मिनिटभर तरी आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे बघा, हे पण भाजून झाले. आता तीळ भाजून घेऊया. तीळ पण छान असे खमंग असे भाजून घ्यायचे. हे बघा, तीळ देखील भाजून झाले. आता अक्रोड देखील आपल्याला असेच भाजून घ्यायचे. आता भाजायचे खजूर आणि मनुका. इथे गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आणि लो फ्लेमवर आपल्याला खजूर आणि मनुका भाजायचेत आणि ते अगदी सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता हे काढून घेऊया.
आता हे भाजलेलं सर्व मिश्रण पूर्णतः गार होऊ द्यायचंय आणि गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. तर इथे मी हे गार करून मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. साधारण खडबडीत असं हे वाटायचं, पूर्ण पावडर करायची नाही. आणि त्यानंतर यामध्ये खजूर आणि मनुक्याचं जे मिश्रण आपण गरम करून घेतलेलं ते यामध्ये घालून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, हे व्यवस्थित मिक्स होतं आणि त्याला एक बाइंडिंग येतं. तुम्ही इथे पाहू शकता. आता या तयार मिश्रणाचे आपल्याला मोदक करायचे आहेत. ते इथे मी एक छोटा साचा घेतलाय, त्याला आतल्या बाजूने तूप लावून घ्यायचं आणि त्यावर हे तयार केलेलं मिश्रण दाबून दाबून भरायचं. त्यानंतर हा साचा बंद करायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिश्रण दाबून भरायचं. साच्याच्या बाहेर लागलेलं जास्तीचं जे सारण आहे ते काढून टाकायचं आणि हा साचा अलगदपणे उघडायचा. इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा मोदक तयार झालाय. मोदकाच्या वरती लागलेलं एक्स्ट्राचं जे सारण आहे ते काढून टाकायचं आणि अशाच पद्धतीने बाकीचे सर्व मोदक तुम्ही करून घ्यायचे. तर इथे मी नैवेद्यासाठी अकरा मोदक तयार करून घेतलेत आणि अशाच पद्धतीने बाकीचे मोदक देखील तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथे नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक झालाय. चपाती देखील मी तयार करून घेतली आणि त्यासोबत पापड देखील तळून घेतले आणि अशा पद्धतीने ही आपली नैवेद्याची थाळी तयार झाली आहे. यातले सर्व पदार्थ हे झटपट होणारे आहेत, पौष्टिक देखील आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही थाळी नक्की करा. ते संपूर्ण नैवेद्य तयार झालंय. यातले सगळेच पदार्थ हे झटपट होणारे आहेत, शिवाय पौष्टिक आहेत. तर तुम्ही देखील हे पदार्थ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipesला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.